सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण धम्मपदातील गाथा नंबर दोनशे चार ह्या गाथेचा अभ्यास करणार आहोत. आरोग्य सर्वात श्रेष्ठ लाभ आहे, ही राजा प्रसेनजिताची गोष्ट आहे. भगवंतांनी प्रसेनजिताला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. आरोग्य परमालाभा संतुष्टी परमं धनम, विश्वास परमायाती निब्बाणं परमं सुखं. परमलाभ आरोग्य असे, श्रेष्ठ धन हे संतुष्टीचे. श्रेष्ठ बंधू विश्वास से, परम सुख निब्बाणाचे. आरोग्य सर्वात मोठा लाभ आहे. संतोष सर्वात मोठे धन आहे. विश्वास सर्वात मोठा आप्त होय आणि निर्वाण हेच परम सुख होय. ही गाथा कोसल नरेश प्रसेनजितास उद्देशून भगवंतांनी श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असतानाही उच्चारलेली आहे. कोसल नरेश प्रसेनजित हा भोजनभट्ट होता. त्याने त्याची संपूर्ण चेतना जणू जिभेचे चोचले पुरवण्यासाठीच वापरली. त्याच्याकडे फक्त दोन कलमी कार्यक्रम होता. एक खाणे, खाणे आणि खाणे व दुसरा झोपणे, झोपणे आणि झोपणे. एवढे भोजन तो करीत असे की त्याला नेहमीच बिमार पडावे लागे. तो इतके खात असे की चिकित्सक, त्याचे डॉक्टर, त्याचे वैद्य सदा त्याच्या सेवेला हजर राहत असत. त्याचे पोट सुटू लागले आणि तो लठ्ठ होऊ लागला. देहाची चकाकी हळूहळू कमी होऊन तो निस्तेज दिसू लागला. एका मृत शवासारखा पडून राहू लागला. परंतु भोजन त्याचे कमी होत नव्हते. एकदा तो बुद्धांचे प्रवचन ऐकायला गेला.
त्याला जावेच लागले. सारी राजधानी बुद्धांना ऐकायला जात होती आणि राजा गेला नाही तर बरे दिसले नसते. प्रतिष्ठेचा प्रश्न होता. लोक म्हणाले असते की राजा अधार्मिक आहे. इच्छा असो वा नसो, राजांना दाखवावे लागे की ते फार धार्मिक आहेत. आणि लोकांना जर वाटले की राजा अधार्मिक आहे तर त्या राजाचा नीट सन्मान होत नसे. म्हणून राजा प्रसेनजित बुद्धाचे प्रवचन ऐकायला गेला. परंतु जाण्यापूर्वी विचार केला की न जानो किती वेळ ऐकायला लागेल आणि जेवढा वेळ बुद्ध बोलतील तेवढा वेळ ऐकत बसावे लागेल. म्हणून जाण्यापूर्वीच राजाने भरपूर जेवण केले. राजा असल्यामुळे बुद्धासमोर सर्व नगरवासियांच्या पुढे त्याला बसायला मिळाले. परंतु बसता बरोबर थोड्याच वेळात तो झोपेच्या डुलक्या देऊ लागला. त्याला फुरसत कुठे होती? बुद्धाचे प्रवचन ऐकायला आला होता, परंतु ऐकण्याच्या स्थितीत नव्हता. एवढे खाऊन गेला की डुलकी येणे साहजिकच होते. बाकी लोक उपदेशाच्या मस्तीत डोलत होते आणि राजा झोपेत डुलत होता. बुद्धांनी हे पाहिले. त्यांना त्याची फारच दया आली. त्यांची डुलकी पाहून बुद्ध म्हणाले, महाराज, काय असेच जीवन घालवायचे आहे? जगायचं नाही? फारच गेली आणि थोडीशी राहिली. आता तरी होश सांभाळा, जागे व्हा. भोजन हेच काही जीवन नाही. ह्या परम घडीला असे व्यर्थ गमावू नका. राजा प्रसेनजित म्हणाला, म्हणते सर्व दोष भोजनाचा आहे ही मानतो. त्यामुळेच माझे स्वास्थ्य नेहमीच खराब राहते. तंद्री कायम शरीरावर स्वार असते. प्रमाद आणि आळस सदा घेरलेले असतात आणि त्याच्या बाहेर पडण्याचा काहीच मार्ग दिसत नाही. सर्व दोष भोजनाचा आहे भगवान. बुद्ध राजाला म्हणाले, पागल, दोष भोजनाचा कसा काय असू शकतो? आपला दोष भोजनावर टाकतो. अरे भोजन जबरदस्तीने तर तुझ्यावर स्वार होत नाही. लक्षात ठेवा, आपण सर्व हेच करतो, स्वतःचा दोष दुसऱ्यावर टाकतो. बुद्ध म्हणाले, दोष भोजनाचा कसा काय असू शकतो? अरे दोष बोधाचा आहे.
तुला माहीत आहे की तुझे स्वास्थ्य खराब होत आहे. तुला माहीत आहे की त्यानेच आळस येत आहे. तुला माहीत आहे की जीवन व्यर्थ जात आहे. बिमार, बिमार, बिमार. आणि बिमारीमुळे जीवनात काहीच करता येत नाही. परंतु हा बोध तुला भोजन करताना होत नाही. भोजन करताना तू स्वतःच्या जिभेला सांभाळू शकत नाही आणि हा बोध मात्र भोजनानंतरच होतो, जेवताना नव्हे. तेव्हा प्रसेनजिताने विचारले, मी काय करू भगवान? बुद्ध म्हणाले, राजा, तुझ्याने कदाचित ते होणार नाही. मी बघतो आहे की तू अगदी जड होत आहेस. त्यावेळी प्रसेनजिताचा अंगरक्षक तिथे उभा होता. त्याचे नाव होते सुदर्शन. बुद्ध म्हणाले, सुदर्शन, तू अंगरक्षक कसा? हे अंग तर खराब होत चालले आहे. तू काय अशीच सेवा करतो आहेस तुझ्या सम्राटाची? तू याद राख, आणि जेव्हा राजा भोजनास बसेल ना, तेव्हा बिलकुल समोर उभा राहा. भोजन होईपर्यंत हलू नकोस आणि राजाला आठवण करून देत राहा. स्मरण कर, स्मरण कर, बुद्ध काय सांगून गेले. तू चुकू नकोस, राजा नाराज होईल, तुला हटवण्याचा प्रयत्न करेल, परंतु बिलकुल बाजूला हटू नकोस. तू अंगरक्षक आहेस, तू आपले काम पूर्ण कर. आणि ही गोष्ट सुदर्शनलाही पटली. तो अंगरक्षक तर होता, परंतु ज्या अंगाची तो रक्षण करीत होता ते अंग तर सुटत चालले होते. राजाचा देह नष्ट होत होता. तेव्हा सुदर्शनने बुद्धांची गोष्ट ऐकली आणि राजाच्या भोजनासमयी तो त्याच्या समोर उभा राहू लागला. मोठ्या हिमतीचा अंगरक्षक होता, कारण प्रसेनजिताला जेवणात आठवण करून दिली की तो अत्यंत नाराज होत होता. जेव्हा राजा जास्त खाऊ लागे तेव्हा सुदर्शन म्हणे, स्मरण करा, स्मरण करा, भगवंताचे वचन स्मरण करा. त्यावर राजा ओरडू लागे, म्हणे, बंद कर बकवास, कोण भगवान, कुठले भगवान, नंतर विचार करू, आज मला खाऊ दे. मात्र सुदर्शन राजाचे ऐकत नसे. तो सीमित भोजनाची त्याला सतत आठवण करून देई. हळूहळू ह्या गोष्टीचा परिणाम दिसू लागला. रसरी आवत जात है, सिल पर पडत निशान, करत करत अभ्यास के जडमती होत सुजान.
थोडा थोडा बोध होऊ लागला. नाराज पण होत होता, परंतु सुदर्शनची माफी पण मागत होता की त्याचा काय दोष. मग सुदर्शन म्हणत असे की बघा, मला तथागतांना याचे उत्तर द्यावे लागेल आणि बऱ्याचदा त्यांनी विचारणा पण केलेली आहे की मी आपले काम व्यवस्थित बजावत आहे की नाही. तेव्हा प्रसेनजित अजून घाबरला. तीन महिने भगवान त्या नगरात थांबले होते. प्रसेनजित जेव्हा दुसऱ्या वेळी भगवंताकडे गेला तर तो दुसराच मनुष्य वाटला. त्याच्या चेहऱ्यावर आता तेज झळकू लागले होते. त्याची अंगकांती तेजस्वी वाटू लागली होती. त्याने भगवंतांना धन्यवाद दिले. त्याचे त्याने अंगरक्षक सुदर्शनलाही धन्यवाद दिले आणि आपल्या मुलीचा विवाह सुदर्शन बरोबर करून दिला आणि त्याचे अर्धे राज्य पण दिले. आणि जेव्हा दुसऱ्यांदा तो राजा भगवंताकडे आला तर तो रूपांतरित होऊनच अत्यंत अनुग्रहाने भरलेला. तेव्हा भगवंतांनी ही गाथा उच्चारली. आरोग्य परमालाभ संतुष्टी परमं धनम विश्वास परमायाती निब्बाणं परमं सुखम. अर्थात आरोग्य सर्वात श्रेष्ठ लाभ आहे. संतोष हे सर्वात मोठे धन आहे. विश्वास सर्वात मोठा सखा आहे, तर निर्वाण सर्वात मोठे सुख आहे. आरोग्याचा अर्थ आहे साऱ्या रोगातून मुक्ती. यात मनाचे रोगही सम्मिलित आहेत, देहाचे रोगही सम्मिलित आहेत. आरोग्य हा शब्द विराट आहे. जेव्हा सर्व उपाधी नष्ट होऊन तुम्हाला तुमच्यावर कुठलीही सीमा बांधणारी नाही अशी अवस्था जी असते ती आरोग्याची अवस्था. म्हणूनच बुद्ध वारंवार सांगत असत की मी चिकित्सक आहे, मी वैद्य आहे, तुम्हाला मी आरोग्य देण्यासाठी आलेलो आहे. भगवंतांनी आरोग्याला परम लाभ असे म्हटलेले आहे. तेव्हा निश्चितच त्यांना नुसते शारीरिक स्वास्थ्य अभिप्रेत नव्हते. मानसिक, आध्यात्मिक सर्व स्तरात जेव्हा व्यक्ती रोगापासून मुक्त होते तेच खरे आरोग्य.
आणि जेव्हा मनुष्य आरोग्याला उपलब्ध होतो तिथे संतोष निर्माण होतो. कारण जिथे आरोग्य आहे तिथे संतोष आहे. जिथे कोणता रोगच नाही तिथे कसा असंतोष? तिथे थोड्याशा भोजनानेही तृप्ती मिळते, थोड्यातही पुष्कळ मिळते, क्षुद्रातही विराट मिळू लागते. म्हणूनच बुद्ध म्हणतात, संतोष सर्वात मोठे धन, विश्वास सर्वात मोठा बंधू आणि निर्वाण सर्वात मोठे सुख. निर्वाणाचा अर्थ होतो शून्य भाव. प्रथम रोग नष्ट होतात, मग हळूहळू रोगांच्या मदतीने जो अहंकार असतो तो विसर्जित होतो आणि सर्व रोगांचे मूळ अहंकारात असते. जेव्हा रोग नष्ट होतात अहंकार पण गळून पडतो. त्यावेळच्या त्या अवस्थेला बुद्ध निर्वाण म्हणतात. म्हणून निर्वाण सर्वात मोठे सुख आहे. विश्वास परमयाती. विश्वास हा सगळ्यात मोठा बंधू आहे. विश्वास हा सगळ्यात मोठा आप्त आहे. बंधुत्व किंवा नाते विश्वासाच्या पायावरच उभे राहते. जर एखाद्याला त्याच्या आईवर, वडिलावर किंवा कोणत्याही नात्यावर विश्वास नसेल तर त्याचे नाते हे नाते आहेत असे म्हणताच येणार नाही. उलट जर एखादा मनुष्य एखाद्यावर जो नातेवाईक नसूनही त्याच्यावर विश्वास ठेवत असेल तर तेच खरे नाते आहे असे म्हणता येईल. विश्वासामुळे एकमेकांचा समजूतदारपणा, जवळीकपणा व श्रद्धा निर्माण होते. कधी कधी काही लोकांचे मनातील उद्देश समजू शकत नाही. अशा दुष्टवृत्ती असलेल्या व्यक्तीवर विश्वास ठेवला तर ते नातेवाईक असोत की नसोत फार वाईट परिणाम येण्याची शक्यता असते. म्हणून एखादा अत्यंत विश्वासू मनुष्य शोधणे कठीण आहे. तीन गोष्टी मनुष्याच्या अधोगतीला कारणीभूत होतात. त्या तीन गोष्टी म्हणजे कंजूसी, आळस आणि चुकीच्या ठिकाणी विश्वास. देशनीच्या अंती उपस्थित असलेल्या बऱ्याच श्रोत्यांना श्रोतापत्ती फल प्राप्त झाले आणि इतरांना हा उपदेश अत्यंत उपयुक्त सिद्ध झाला.
आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय हिंद.